आज आपण बघणार आहोत Row House Bungalow चे एकूण 11 वेगवेगळे प्लॅन्स आणि हे सगळं अगदी सोप्या भाषेत थोडक्यात समजून घेणार आहोत. तर पहिल्या प्लॅनमध्ये आपल्याला प्लॉटची माहिती दिलेली आहे आणि त्या प्लॉटवर रो हाऊस कसं असेल याचं लेआउट दाखवलं आहे. उजव्या कोपऱ्यात प्रोजेक्टचं नाव, प्लॉट डिटेल्स आणि इंजिनियरची माहिती दिली आहे, तर डाव्या बाजूला प्लॉटची डिटेल माहिती दिलेली आहे. मध्यभागी ground floor, first floor, second floor असं एकूण प्लॅन दाखवलेला आहे. Area Statement Plan. दुसऱ्या प्लॅनमध्ये प्लॉट एरिया, कार्पेट एरिया आणि इतर डिटेल्स दिलेले आहेत. डाव्या कोपऱ्यात कार्पेट एरिया स्टेटमेंट दिलेलं आहे, म्हणजे हॉल, किचन, बेडरूम, टॉयलेट यांचा एरिया. हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. Centerline Plan. या प्लॅनमध्ये कॉलम आणि फुटिंगचे सेंटर दाखवले आहेत. ब्लॅक कलरमध्ये कॉलम्स आहेत आणि त्यांचं मोजमाप mm मध्ये दिलेले आहेत, जसे 230 बाय 450 mm. स्टार्ट पॉईंट ते एंड फेसपर्यंत मोजमाप दिलेलं आहे, जे मीटरमध्ये आहे. वरच्या कोपऱ्यात डायरेक्शन पण दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला समजतं की घर कशा दिशेला असेल. Footing Layout. या प्लॅनमध्ये फुटिंगच्या पोझिशन आणि नंबरिंग दिलेली आहे. कॉलम आणि फुटिंगचे नंबर सेम आहेत. खाली steel grade, concrete grade, steel ring, excavation size, footing size आणि फुटिंग डेप्थ या डिटेल दिलेले आहेत. Beam Layout. या प्लॅनमध्ये ग्राउंड बीम आणि प्लिंथ बीमचे शेड्यूल दिले आहे. B1, B2, B3, B6 हे ग्राउंड बीम आहेत. B4, B5 हे प्लिंथ बीम आणि TB6 हा टाय बीम आहे. स्टीलचे details, top bar, bottom bar, stirrups आणि एक्स्ट्रा सपोर्ट दाखवले आहेत. स्लॅब प्लॅन. या प्लॅनमध्ये स्लॅबचं लेआउट दिलेलं आहे, ज्यामध्ये स्लॅब वन वे आहे की टू वे ते दिलेलं आहे. स्लॅबच्या बीमचं schedule, steel details, slab diagram आणि साईजसुद्धा दिलेली आहे. Ground Floor Plans. यामध्ये हॉल, किचन, टॉयलेट यांच्या पोझिशन व डायमेन्शन दिलेले आहेत, तसेच डायगोनल चेक देखील दिलेला आहे. Floor Plans. या प्लॅनमध्ये ground floor, first floor, second floor यांच्या डिटेल्स दिलेल्या आहेत, ज्यामध्ये प्रत्येक फ्लोअरवर कोणते रूम असतील, जसं की ग्राउंड फ्लोअरवर हॉल, किचन, टॉयलेट, फर्स्ट फ्लोअरवर 2 बेडरूम, ज्यामध्ये एक बाजूला टॉयलेट असेल. सेकंड फ्लोअरवर टेरेस आहे. हे झालं बाजूच्या रो हाऊसचं. पण जे फ्रंटला आहेत त्यात ग्राउंड फ्लोअरवर पार्किंग, फर्स्ट फ्लोअरवर हॉल, किचन, टॉयलेट, सेकंड फ्लोअरवर 2 बेडरूम, त्यातला एक मास्टर बेड आहे ज्यामध्ये टॉयलेट, बाथरूम अटॅच आहे. थर्ड फ्लोअरवर टेरेस आहे. Develop plans. Develop प्लॅनमध्ये विंडोज, दरवाजे, ब्रिक वर्क, कंपाऊंड वॉल सगळं कुठे आणि कसं असेल हे दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, ही झाली थोडक्यात माहिती रो हाऊस बंगलोच्या प्लॅन्सची. पण यातील प्रत्येक प्लॅन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.